नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता आठवी तर आज आपण सामान्य विज्ञान यामधील चौदावा धडा बघणार आहोत, उष्णतेचे मापन व परिणाम. तर या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्यायाच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी इतर जे व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. चला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आणि त्यामधील प्रश्न एक, माझी जोडी कोणाशी, म्हणजे थोडक्यात जोड्या जोडायच्या आहेत. तर हा आहे अ गट आणि ब गट. तर चला आपण याचं उत्तर डायरेक्टली बघूयात. अ गट मानवी अ, त्यामध्ये निरोगी मानवी शरीराचे तापमान, तर ते आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा डिग्री फॅरनहाइट. आ पाण्याचा उत्कलन बिंदू दोनशे बारा डिग्री फॅरनहाइट. त्यानंतर ई कक्ष तापमान दोनशे शहाण्णव केल्विन आणि पाण्याचा गोठण बिंदू झिरो डिग्री सेल्सिअस. बी कोण खरं बोलतंय, त्यामध्ये अ पदार्थाचे तापमान जूलमध्ये मोजतात, तर उत्तरामध्ये येणार खोटे बोलतं. प्रश्न आ उष्णता उष्ण वस्तूकडून थंड वस्तूकडे वाहते, तर उत्तरामध्ये येणार खरे बोलतंय. प्रश्न ई उष्णतेचे एकक जूल आहे, उत्तर आहे खरे बोलतंय. पुढे प्रश्न ई उष्णता दिल्याने वस्तू आकुंचन पावतात, उत्तर आहे खोटे बोलतात. उ स्थायूचे अणू स्वतंत्र असतात, उत्तर आहे खोटे. उ उष्ण वस्तूंच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूंच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा कमी असते, उत्तर आहे खोटं. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. पुढचं बघूया सी प्रश्न, शोधाल तर सापडेल. त्यातले अ तापमापी हे उपकरण डॅश मोजण्यास वापरतात, तर याचं उत्तर आहे तापमापी हे उपकरण तापमान मोजण्यास वापरतात. पुढे प्रश्न आ उष्णता मोजण्यासाठी डॅश हे उपकरण वापरतात. उत्तर उष्णता मोजण्यासाठी कॅलरी मापी हे उपकरण वापरतात.
प्रश्न ई, तापमान हे वस्तूतील अणूंच्या डॅश गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. तापमान हे वस्तूतील अणूच्या सरासरी गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. पुढे आहे प्रश्न ई, एखाद्या वस्तूतील उष्णता ही त्यातील अणूंच्या डॅश गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. विद्यार्थ्यांनो उत्तर बघा, एखाद्या वस्तूतील उष्णता ही त्यातील अणूंच्या एकूण गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. पुढे आता दुसरा प्रश्न, निशिगंधाने चहा बनविण्यासाठी चहाचे घटक टाकून भांडे सौर चुलीत ठेवले. शिवानीने तसेच भांडे गॅसवर ठेवले. कोणाचा चहा लवकर तयार होईल व का? बघा, सोपा प्रश्न आहे आणि उत्तर शिवानीचा चहा लवकर तयार होईल, कारण सौर ऊर्जेपेक्षा इथे सौर ऊर्जेपेक्षा उष्णता पुरवण्याचा वेग गॅसचा जास्त आहे. त्यामुळे चहा तयार होण्यास आवश्यक असणारी उष्णता गॅस कमी वेळात पुरवतो. सौर ऊर्जेद्वारे चहाला उष्णता हळूहळू मिळते, म्हणून शिवानीचा चहा निशिगंधापेक्षा लवकर तयार होईल. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे द्या. यामध्ये वैद्यकीय तापमापीचे वर्णन करा. त्यात व प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीत कोणता फरक असतो? तर बघा, पहिल्यांदा आपण वैद्यकीय तापमापीच्या सहाय्याने शरीराचे तापमान मोजले जाते. यामध्ये एक काचेची अरुंद नळी असते, जिच्या एका टोकाकडे एक फुगा असतो. या फुग्यात अल्कोहोल भरलेले असते. ज्या वस्तूचे तापमान मोजायचे असते त्या वस्तूच्या संपर्कात तापमापीचा फुगा काही काळ ठेवला जातो. त्यामुळे त्याचे तापमान वस्तूच्या तापमानाएवढे होते. वाढलेल्या तापमानामुळे अल्कोहोलचे प्रसरण होते व नळीतील त्याची पातळी वाढते. वैद्यकीय तापमापीत सुमारे पस्तीस डिग्री ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस या दरम्यान तापमान मोजता येते. आजकाल वैद्यकीय उपयोगांवरील प्रकारच्या तापमापीऐवजी डिजिटल तापमापी वापरली जाते.
प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीचा तापमान मोजण्याचा आवाका मोठा असतो. त्याद्वारे चाळीस डिग्री ते एकशे दहा डिग्री मधील किंवा त्याहूनही कमी किंवा अधिक तापमान मोजता येते. दिवसभरातील किमान व कमाल तापमानाचे तापमान करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची तापमापी वापरतात, ज्यास कमाल किमान तापमापी म्हणतात. प्रश्न आठ, उष्णता व तापमान यात काय फरक आहे? त्यांची एकके कोणती? आणि उत्तर, पदार्थ हा अणूपासून बनलेला असतो. पदार्थातील अणू सतत गतिशील असतात. त्यांच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण हे त्या पदार्थातील उष्णतेचे मापक असते. तर तापमान हे अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेवर अवलंबून असते. दोन वस्तूंमधील अणूंची सरासरी गतिज ऊर्जा समान असल्यास त्यांचे तापमान समान असते. तापमान सेल्सिअस, फॅरेनहाइट व केल्विन या तीन एककात तर उष्णता जूल या एककात मोजतात. ई कॅलरी मापीची रचना आकृतीसह समजवा. तर चला उत्तर बघा. पहिला पॉइंट, वस्तूतील उष्णता मोजण्यासाठी कॅलरी मापी हे उपकरण वापरले जाते. या उपकरणाद्वारे एखाद्या रासायनिक किंवा भौतिक प्रक्रियेमध्ये बाहेर पडणाऱ्या किंवा शोषित होणाऱ्या म्हणजे शोषल्या गेलेल्या उष्णतेचे मापन आपण करू शकतो. कॅलरी मापीमध्ये एखाद्या थर्मास फ्लास्क प्रमाणेच आत व बाहेर अशी दोन भांडी असतात, ज्यामुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूतील उष्णता आतून बाहेर जाऊ शकत नाही व तसेच उष्णता बाहेरून आत देखील येऊ शकत नाही. आणि ही झाली कॅलरी मापीची आकृती. हे आहे बाहेरील भांडे, तर इथं आहे हे आतील भांडे. या ठिकाणी इथं हे उष्णतारोधक कडे बसवलेलं आहे आणि इथं मध्ये ही असते हवेची पोकळी. तर इथं वरती बाहेर असतं हे उष्णतारोधक झाकण.
प्रश्न एक, रेल्वेच्या रुळात ठराविक अंतरावर फट का ठेवली जाते हे स्पष्ट करा. तर बघा, अशा पद्धतीची रेल्वेच्या रुळामध्ये दोन बोटे ही फट ठेवली जाते, तर हे का हे विचारलेलं आहे. कोणत्याही पदार्थास उष्णता दिली गेल्यास त्याचे तापमान वाढते व त्यांचे प्रसरण होते. उष्णतेमुळे स्थायू, द्रव व वायू अशा सर्व पदार्थांचे प्रसरण होते. रेल्वेचे रूळ हे लोहापासून बनलेले असतात. हिवाळ्यामध्ये तापमान कमी असल्याने रेल्वेचे रूळ त्यांच्या मूळ स्थितीत असतात. उन्हाळ्यामध्ये तापमान वाढल्याने रेल्वेचे रूळ प्रसरण पावतात, त्यांची लांबी वाढते. जर दोन रुळांमध्ये फट नाही ठेवली तर रुळांना प्रसरण होण्यास जागा मिळणार नाही व ते वाकडे होतील आणि अपघात होण्याचा धोका वाढेल. म्हणून अपघात टाळण्यासाठी रेल्वे रुळांमध्ये ठराविक अंतर ठेवले जाते. प्रश्न वायूचा व द्रवाचा प्रसरणांक म्हणजे काय हे सूत्राद्वारे स्पष्ट करा. विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. वायूला ठराविक आकारमानही नसते. वायूला उष्णता दिल्यावर त्याचे प्रसारण होते. परंतु वायू एका ठराविक आकाराच्या बाटलीत बंदिस्त केलेला असल्यास त्याचे आकारमान वाढू शकत नाही व त्याचा दाब वाढतो. त्यामुळे दाब स्थिर ठेवून वायूचे प्रसरण मोजले जाते. अशा प्रसरणांकास स्थिर दाब प्रसरणांका प्रसरणांक म्हणतात. तो खालील सूत्राने दिला जातो. तर इथे हे जे दिलेलं आहे हा टी हा तापमानातील बदल असून व्ही टू व व्ही वन ही वायूची समान दाबावरील अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा वायूचा स्थिर दाब प्रसरणांक आहे. तर आता प्रश्न पुढचा चौथा, उदाहरणे सोडवा. तर यामध्ये अ फॅरेनहाइट एककातील तापमान किती असल्यास ते सेल्सिअस एककातील तापमानाच्या दुप्पट असेल. ओके, तर यासाठी त्यांनी जो डेटा दिलेला आहे तो आहे एफ बरोबर टू सी, म्हणजे Fahrenheit is equal to two Celsius, म्हणजेच सी is equal to येणार एफ बाय टू. तर हे टू इकडं असं घेतलं आपण F by two. Okay, so F is equal to question mark आपण केला होता.
तर इथे बघा F minus zero point nine F is equal to किती असतं, थर्टी टू असतं, राईट. सो ह्याचं किती येणार म्हणून zero point one Fahrenheit is equal to thirty two. मग आता आपल्याला एफ काढायचा आहे. सो एफ किती येणार, three hundred twenty point one, म्हणजेच नियर इक्वल टू आलं three hundred twenty degree Fahrenheit. प्रश्न आ, एक पूल वीस मीटर लांबीच्या लोखंडाच्या सळईने तयार केला आहे. तापमान आहे अठरा डिग्री सेल्सिअस असताना दोन सळ्यात चार सेंटीमीटर अंतर आहे. किती तापमानापर्यंत तो पूल सुस्थितीत राहील? तर त्यांनी काय काय डेटा दिलेला आहे बघा. I one आपण घेऊयात, म्हणजेच लांबी त्याची आहे वीस मीटर दिलेली आहे. I two minus I one बरोबर झिरो पॉईंट फोर सेंटीमीटर. आता इथं फोर सेंटीमीटर दिलं होतं, ते आपल्याला मीटरमध्ये करून घ्यायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय येणार, four into ten raise to minus three मीटरमध्ये करून घेतलं ते आपण. ओके, सो आता बघा टी आय, त्यांनी तापमान किती दिलेलं आहे, अठरा सेल्सिअस डिग्री सेल्सिअस दिलेला आहे. सो लॅमडा फॉर आयर्न म्हणजे लोखंडाचा आहे, त्यामुळे ते किती असतं, अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा सहावा घात डिग्री सेल्सिअस. मग आता I two minus I one म्हणजे लांबी त्याची बरोबर काय येणार, लॅमडा इंटू एल वन, हे I one आहे, sorry I one into temperature येणार त्याचं. तर म्हणजेच बघा हे जवळपास किती येतं, सतरा पॉईंट एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस येतं. मग आता टी is equal to किती येणार, T F minus T I. Okay, so म्हणूनच टी एफ जर आपल्याला काढायचा असेल तर आपल्याला काय काढायचं आहे, किती तापमानापर्यंत तो सुस्थितीत राहील. तर त्यासाठी काय येणार, इथे इकडे गेले की याची बेरीज होणार, म्हणजे T I plus delta T येणार. ओके, मग नंतर टी एफ किती आला आपला, अठरा डिग्री सेल्सिअस अधिक हा किती आहे सतरा पॉईंट एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस, म्हणजे टोटल आला पस्तीस पॉईंट एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस. म्हणजेच लोखंडी पूल पस्तीस पॉईंट एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानापर्यंत सुस्थितीत राहील. आता ई, आयफेल टॉवरची उंची पंधरा पंधरा डिग्री सेल्सिअसवर तीनशे चोवीस मीटर असल्यास तो टॉवर लोखंडाचा असल्यास तीस डिग्री सेल्सिअसला त्याची उंची किती सेंटीमीटरने वाढेल? तर चला पहिल्यांदा डेटा काय काय दिलेला आहे बघा. Triangle T thirty degree Celsius दिलेला आहे, म्हणजे तीस डिग्री सेल्सिअस वजा पंधरा डिग्री सेल्सिअस म्हणजे एकूण किती आलं, पंधरा डिग्री सेल्सिअसच आलं. तर I one म्हणजे उंची किती दिलेली आहे आपल्याला? तीनशे चोवीस मीटर मध्ये दिलेली आहे. मग लोखंडाचा आहे त्यामुळे लॅम्बडा फॉर आयर्न अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा सहावा डिग्री पर सेल्सिअस येतं. आता आपल्याला काय करायचं? I two minus I one म्हणजेच काय असतं? Lambda into I one into delta T असणार आहे. मग आता आपल्याला याच्या किमती तर माहितीच आहेत. तर लॅम्बडा आयर्नची किंमत, आता लॅम्बडा फॉर आयर्न म्हणजे लोखंडासाठी किती आहे बघा, अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा सहावा घात पर डिग्री सेल्सिअस गुणिले I one आपला आहे तीनशे चोवीस मीटर आणि लॅम्बडा टी किती, सॉरी ट्रायंगल टी किती दिलेला आहे? पंधरा डिग्री सेल्सिअस. या सगळ्याचं उत्तर करून आपल्याला इथं किती आलेलं आहे? पाच पॉईंट पाचशे एकोणनव्वद सेंटीमीटर म्हणजेच नियरली पाच पॉईंट सहा सेंटीमीटर आलेला आहे. पुढे आता ई अ व ब पदार्थांचा विशिष्ट उष्मा क्रमांक सी व टू सी आहे. अ ला क्यू व ब ला फोर क्यू एवढी उष्णता दिली गेल्यास त्याच्या तापमानात समान बदल होतो. जर अ चे वस्तुमान यम असेल तर ब चे वस्तुमान किती? तर आता दिलेली माहिती आपण इथे लिहून घेतलेली आहे बघा. विशिष्ट उष्मा सी ए म्हणजे अ च्या पदार्थाला सी उष्मा उष्मा दिलेला आहे, तर बी या पदार्थाला टू सी अशी उष्णता दिलेली आहे. तर अ ला क्यू ए, तर क्यू दिली आणि क्यू बी असं घेतलं आणि त्याला किती दिलेले आहे? फोर क्यू दिलेले आहे. तर आपल्याला वस्तुमान विचारलं आहे, तर एम ऑफ ए म्हणजे ए या पदार्थाचं वस्तुमान एम दिलेलं आहे, तर वस्तुमान ब चं वस्तुमान विचारलं आहे तर ते किती येणार? टू एम येणार. उ प्रश्न, एक तीन किलोग्रॅम वस्तुमानाची वस्तू सहाशे कॅलरी ऊर्जा प्राप्त करते तेव्हा तिचे तापमान दहा डिग्री सेल्सिअस पासून सत्तर डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढते. वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा किती आहे? तर दिलेली माहिती एम किती दिलेली आहे? तीन किलोग्रॅम दिलेलं आहे, म्हणजे तीन हजार ग्रॅम मध्ये आपण करून घेतलं. तर त्याची उष्णता किती दिली आहे? सहाशे कॅलरी, दहा डिग्री सेल्सिअस टेम्परेचर दिलेलं आहे आणि क्यू आपल्याला काढायचा आहे, तर त्यासाठी काय येणार? Q M C Q T येणार. ओके, तर याच्यासाठी आपल्याला किती उत्तर आलं? Zero point zero two calorie per Celsius degree Celsius gram per degree Celsius येणार. तर विद्यार्थ्यांनो, इथे हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.